गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. आषाढी एकादशी निमित्तानं संगमनेर शहरातील doctor Bhanudas G Dere English medium स्कूलमध्ये बालवारकरी दिंडीचं आयोजन केलं गेलं. शाळेतील विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करत या दिंडीत सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा जयघोष करत परिसर दुमदुमून टाकला. आषाढी वारीला मोठी परंपरा आहे. दरवर्षी या शाळेत विद्यार्थ्यांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आणि सण उत्सवांचं आयोजन केलं जातं, अशी माहितीही शिक्षकांनी दिली.
महाराष्ट्रात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी अतिशय उत्साहात साजरी करत आहोत आणि या आषाढी एकादशी निमित्त आमची ही शाळा दरवर्षी सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागाने आषाढी एकादश आपल्या अ, विठ्ठलनगरपर्यंत घेऊन जात असते आणि त्यामध्ये टाळकरी, लेझिमवाले आणि सर्व प्रकारची वेशभूषा धारण केलेले विद्यार्थी तसेच सर्व शिक्षक अतिशय आनंदाने त्या दिंडीमध्ये सहभाग घेत असतात आणि ह्या दिंडीचा आनंद घेत असतात. आणि त्याचबरोबर ही दिंडीचं दिंडीचं जेव्हा प्रस्थान होतं तेव्हा रस्त्याच्या दोन दुतर्फा जी लोक असतात तेही या त्यांच्या पा पाल्यांचं नृत्य, लेझिम, टाळ याच्यावरचा जो डान्स आहे, नृत्य आहे, ते पाहून अतिशय आनंदित होत असतात. त्यामुळे अशा प्रकारची आपली वारकरी वारकरी अ, संप्रदायाची जी प्रथा आहे ती वारकरी व प- प्रथा आपल्याला वारंवार जपायची आहे आणि हीच कल्चर, हीच प- संस्कृती आपल्याला अनेक वर्ष जिवंत ठेवायची आहे. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही संत होऊन गेले त्या संतांनी जे समाज प्रबोधन केलं, खऱ्या अर्थाने ते समाज प्रबोधन आपल्या देशासाठी, आपल्या सर्व लोकांसाठी आणि संपूर्ण जगासाठी ते मार्गदर्शक आहे. जसं की संत ज्ञानेश्वर म्हणाले, पसा संत ज्ञानेश्वर यांनी जे पसायदान म्हटलं, त्या पसायदानातून त्यांनी सर्व जगाच्या कल्याणासाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली आणि त्यांनी असं म्हटलं की हे परमेश्वरा, जगातील सर्व माणसांचं कल्याण होऊ दे आणि मला फक्त एवढंच पसाय दे, मला एवढंच प्रसाद दे, फक्त तू जगातील सर्व प्राणी मित्रांचं कल्याण कर, सर्वांमध्ये माणुसकी राहू दे आणि सगळ्यांमध्ये शांतता राहू दे.
या दिंडीत विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम अशा अनेक वेशभूषा साकारल्या होत्या. तर मुलांनी ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत टाळ मृदुंग वाजवत दिंडी काढली. यामुळे शाळेच्या परिसरात आनंदी वातावरण निर्माण झालं. वारकरी संप्रदायाचा प्रसार होवो, विद्यार्थ्यांमध्ये अध्यात्माची गोडी वाढावी या उद्देशानं दरवर्षी आषाढी एकादशी निमित्तानं शाळेतील विद्यार्थी ही दिंडी काढत असतात, अशी माहिती प्राचार्य रेखा पवार यांनी दिली.
आपण आज Bhanudasji Dere English medium school, junior college आणि गॅलेक्सी प्री स्कूल इथून आज आपण आपल्या मुलांची आषाढी एकादशीची दिंडी काढत आहोत. मुलांना एक थोडंसं आपल्या जी परंपरा आहे, महाराष्ट्रीयन परंपरा आहे, त्याचं माहिती व्हावी म्हणून आपण मुलांना पंढरपूरला तर नाही नेऊ शकत, कारण एवढे हजारोंनी वारकरी, लाखोंनी वारकरी पंढरपूरला जातात. आपण आपल्या मुलांना निदान संगमनेर शहरामध्ये तरी त्यांची दिंडी फिरवून आणतो. आपण विठ्ठल मंदिरापर्यंत जातो. भक्तिभावाने मुलं इथून विठ्ठल मंदिराकडे प्रस्थान करतात आणि तिथे विठ्ठल मंदिरामध्ये आपली आरती होते. मुलांना आपण संस्कृती काय आहे, आपण संस्कृती जपावी आपली. आणि आता आपली जी मुलं आहेत शाळेतली, ही सगळी एकदम पारंपरिक वेशभूषेमध्ये आलेली आहे. मुलींनी नऊवारी घातलेली आहे, मुलांनी झब्बा कुर्ता, कुणी धोतर घातलेला आहे. तर ही आपण आपली परंपरा अशी जपून ठेवूया, एवढीच विठ्ठल चरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.
वारकऱ्यांचा वेश परिधान करून डोक्यावर तुळशी वृंदावन आणि हातात टाळ चिपळ्या घेऊन मुखी पांडुरंगाचा नामघोष करत चिमुकल्यांनी आषाढी वारीचा अनुभव घेतला. संगमनेर शहरातील विठ्ठल मंदिरामध्ये जाऊन विद्यार्थ्यांनी महाआरती केली आणि त्यानंतर पुन्हा शाळेत येऊन या वारकरी दिंडीचा समारोप झाला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.